गुडघ्यामधून कटकट आवाज येतोय. जिना चढताना आपल्या छातीमध्ये नाही तर आपल्या गुडघ्यांमध्ये घालमेल होते. काही वेळ एका जागी बसल्यानंतर उठताना आपले गुडघे सरळच होत नाहीत. हे सगळं वयाचं लक्षण आहे खरं, पण त्यावर काही करता येत नाही हे अजिबात खरं नाही. तुमचे गुडघे चालू राहण्यासाठी आज आपण पाहणार आहोत सोपे, सुरक्षित आणि घरबसल्या करता येतील असे व्यायाम, जे तुमचे कार्टिलेज झिजत असतानाही तुमच्या सांध्यांना आधार देतील आणि वेदना कमी करतील. त्याचबरोबर व्हिडिओच्या शेवटी मी आपल्या गुडघ्यांच्या आरोग्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. नमस्कार, मी डॉक्टर हेमा, आयुर्वेद तज्ज्ञ आणि योगा कन्सल्टंट. आपणा सर्वांचं डॉक्टर हेमा या योग परिवारात मनापासून स्वागत. तर चला आपल्या गुडघ्यांच्या सांध्यांचं आरोग्य चांगलं राखण्यासाठी हालचाल करूया, तेही शास्त्रशुद्ध पद्धतीने. तर सर्वप्रथम आपल्या गुडघ्यामध्ये या प्रकारच्या वेदना का निर्माण होतात असा प्रश्न आपल्याला बऱ्याचदा पडलेला असतो. तर याचं कारण आपण थोडं समजावून घेऊयात. तर सर्वप्रथम आपल्या गुडघ्यामध्ये या अशा प्रकारच्या वेदना का बरं निर्माण होतात, तर याचं कारण आपण समजावून घेऊयात. आपल्या गुडघ्यांच्या सांध्यामध्ये दोन हाडांच्या मध्ये एक गुळगुळीत थर असतो, म्हणजे आपल्या गुडघ्यांच्या मध्ये एक नैसर्गिक गादी असते, त्या गादीलाच कार्टिलेज असं म्हणतात. ही कार्टिलेज म्हणजे एक कुशनिंग पॅड आहे, म्हणजे आपली गुडघ्यांमधील हाडं ही एकमेकांवरती घासू नयेत त्यामुळे ती गुडघ्यांमध्ये एका मऊ थरासारखी काम करते. जसजसं आपलं वय वाढत जातं तसतसं ही गादी म्हणजे हे कार्टिलेज हे झिजायला लागतं आणि हळूहळू आपल्या गुडघ्यांमधील ही जी काही हाडं आहेत ती एकमेकांवरती आदळायला सुरुवात होते आणि यामधूनच मग नंतर वेदना, stiffness किंवा त्या भागामध्ये सूज निर्माण होते. यालाच आपण ऑस्टिओआर्थरायटिस म्हणतो. आता आपल्याला ही झीज थांबवता येत नाही, पण आपल्याकडे एक उपाय आहे, तो म्हणजे आपल्या गुडघ्याच्या भोवतीचे स्नायू बळकट करणे, त्या स्नायूमधलं stiffness कमी करून त्याची लवचिकता वाढवणे. तेवढं केल्यास आपल्या गुडघ्याच्या वेदना कमी होतात आणि आपलं चालणं, बसणं, जिना चढणं या सगळ्या हालचाली सुलभ होतात. तर आता आपण गुडघ्यांसाठी जे काही व्यायाम पाहणार आहोत तर त्यामध्ये आपण दोन प्रकारांमध्ये हे व्यायाम करणार आहोत. तर हे गुडघ्यांचे व्यायाम करताना आपण आपल्या गुडघ्यांच्या स्नायूंचं मजबूती म्हणजे स्ट्रेंथ वाढवण्यासाठी तीन प्रकारचे व्यायाम करणार आहोत आणि त्यानंतर आपल्या गुडघ्यांच्या भोवतीच्या या स्नायूंची लवचिकता वाढवण्यासाठी देखील तीन प्रकारचे व्यायाम करणार आहोत. तर सुरुवातीला आपण स्नायू बळकट करणारे व्यायाम करणार आहोत. सांधे सुरक्षित ठेवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काम करतात ते आपले स्नायू. जे मजबूत असतील तरच आपल्या गुडघ्याच्या सांध्यावरचा ताण कमी होत असतो. तर आपली पहिली एक्सरसाइज आहे टॉवेल प्रेस एक्सरसाइज. तर त्यासाठी या प्रकारे एक टॉवेलची गुंडाळी आपल्याला सुरुवातीला गुडघ्याच्या खाली बरोबर अशी ठेवायची आहे आणि सावकाश आपल्या गुडघ्याच्या साहाय्याने या टॉवेलवरती प्रेशर क्रिएट करायचं आहे.
जेवढं प्रेशर आपल्याला देता येईल तेवढं प्रेशर आपल्याला या गुडघ्याच्या साहाय्याने या गुंडाळीवर द्यायचंय. हे प्रेशर देत असताना आपला पाय टाच ही जमिनीवर आहे त्या स्थितीमध्येच ठेवायची आहे. ती जर उचलली जात असेल तर जाणीवपूर्वक आपल्याला ही टाच आणि हा पाय स्थिर जमिनीवर ठेवायचा आहे. आपण ज्या वेळेला गुडघ्याचं प्रेशर यावर क्रिएट करू त्यानंतर आपल्याला एक पाच सेकंद किंवा पाच काउंट म्हणेपर्यंत ही स्थिती टिकवून ठेवायची आहे. तर आपण एकदा हे करून बघूयात. तर सावकाश आता गुडघ्याच्या साहाय्याने मी यावर प्रेशर क्रिएट करते. तर आपण हे प्रेशर काही काळ टिकवून ठेवायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. आता हीच क्रिया आपल्याला दुसऱ्या बाजूने करायची आहे. तर उजव्या गुडघ्याच्या खाली मी याच पद्धतीने ही गुंडाळी ठेवून गुडघ्याच्या साहाय्याने यावर प्रेशर क्रिएट करणार आहे. हे करताना माझा पाय स्थिर आहे. तर पुन्हा एकदा आपण प्रेशर देऊयात आणि मनातल्या मनात काउंटिंग करायचंय. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. तर हीच क्रिया आपण दोन्ही बाजूंनी पाच पाच वेळा करायची आहे. ही क्रिया करताना आपल्या पायामधील वरच्या बाजूचा जो काही स्नायू आहे त्याला क्वाड्रिसेप असं म्हणतात. तर या स्नायूंची स्ट्रेंथ, बळकटी वाढण्यासाठी आपल्याला टॉवेल प्रेस ही एक्सरसाइज अतिशय उपयोगी ठरते. तर आपण पुन्हा एकदा दुसऱ्या बाजूने करूयात. सावकाश प्रेशर क्रिएट करायचंय आणि काउंटिंग करायचंय मनातल्या मनात. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. आता पुन्हा आपण दुसऱ्या बाजूने करूयात. सावकाश. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. तर या प्रकारे आपण आपल्या काउंटिंग करताना आपण हे अंक आपल्या मनातल्या मनात म्हणून देखील करू शकतो किंवा घड्याळामध्ये बघून पाच सेकंदापर्यंत आपण या पद्धतीनं प्रेशर टॉवेलवरती दिलेलं प्रेशर क्रिएट करून तेवढा वेळ स्थिर राहू शकतो. तर पुढची एक्सरसाइज आहे लेग रेज. तर यामध्ये आपल्याला खुर्चीवर बसून ही एक्सरसाइज करायची आहे. खुर्चीवर बसताना देखील पूर्णपणे पाठीला सपोर्ट घेत आणि पाय खाली पूर्णपणे टेकलेल्या स्थितीत राहतील या पद्धतीने आपल्याला बसून घ्यायचंय. पाय टेकत नसतील तर पायाखाली आपण एखादा छोटासा स्टूल किंवा एखादा पाट ठेवून देखील एक्सरसाइज करू शकतो. तर एक्सरसाइज सुरू करताना सावकाश आपल्याला एक एक पाय गुडघ्यामधून पूर्णपणे सरळ करायचा आहे. तर सावकाश या पद्धतीने श्वास घेत हा पाय हळूहळू गुडघ्यात पूर्णपणे सरळ होईल इथपर्यंत वरती आणायचा आहे आणि एकदा ह्या पोझिशनमध्ये आला की आपल्याला ह्या पोझिशनमध्ये थोडा वेळ स्थिर राहायचं आहे. तर मी पाच सेकंद होल्ड करणार आहे. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. सावकाश पाय हळूहळू खाली आणायचा आहे. आता हीच क्रिया आपल्याला दुसऱ्या पायाने देखील करायची आहे. तर सावकाश श्वास घेत आपल्याला आपला दुसरा पाय वर आणायचा या पद्धतीने. एकदा पाय गुडघ्यातून सरळ झाला की आपल्याला आहे त्या स्थितीमध्ये पायाला स्थिर ठेवायचं आहे. आणि मी आता इथे पाच अंक काउंट करणार आहे. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. सावकाश पाय जागेवर. सुरुवातीच्या काळामध्ये आपल्याला पाच अंक इथपर्यंत पाय स्थिर ठेवता येत नसेल तर आपण दोन अंक किंवा तीन अंक काउंट करेपर्यंत हा पाय स्थिर ठेवायचा आहे. आणि हळूहळू पायाची ताकद वाढली की ही स्थिर ठेवण्याचा कालावधी वाढवत न्यायचा आहे. तर पुन्हा एकदा आपण आपल्या उजव्या पायाने करून बघूयात. सावकाश श्वास घेत उजवा पाय वरती. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. सावकाश पाय जागेवर. आता डाव्या पायाने करून बघायचंय. श्वास घेत डावा पाय वर, होल्ड करायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. सावकाश पाय जागेवर. तर या पद्धतीने दोन्ही बाजूंनी आपण पाच पाच वेळा ही क्रिया करायची आहे. सरावानंतर ही क्रिया आपल्याला दोन्ही बाजूंनी दहा दहा वेळा इथपर्यंत करता येईल. आता पुढची एक्सरसाइज आहे हॅमस्ट्रिंग कर्ल. तर यासाठी आपल्याला एखादी खुर्ची किंवा एखादी भिंत याचा आधार घेऊन उभं राहायचंय. तर मी आता खुर्चीचा आधार घेऊन उभं राहत आहे आणि एकदा आधार व्यवस्थित घेतला की आपल्याला आपला एक एक पाय गुडघ्यात वाकवायचा आहे आणि ही पाय वाकवलेली स्थिती थोडा वेळ टिकवून ठेवायची आहे. तर आपण पाच अंक म्हणेपर्यंत ही स्थिती टिकवून ठेवणार आहोत. तर आपण ही एक्सरसाइज कशी करायची ते प्रत्यक्ष करून बघूया. तर आता मी प्रथम डाव्या बाजूने ही एक्सरसाइज करणार आहे. तर सावकाश मी श्वास घेत माझा डावा पाय वर उचलणार आहे. तर या पद्धतीने सावकाश डावा पाय वर उचललाय. पाय वर उचलताना नव्वद अंश कोनापर्यंत जर आपल्याला जमत असेल तर त्या अँगल पर्यंत आपल्याला पाय वर आणायचा आहे आणि सावकाश हा पाय खाली न्यायचा आहे. तर एक्सरसाइज करताना आपण एकदा पाय मागून वर उचलला की तो पाच अंक काउंट करेपर्यंत आपल्याला आहे त्या स्थितीमध्ये तसाच ठेवायचा आहे. तर आपण ही एक्सरसाइज आता काउंटिंगसह करून बघूयात. तर दोन्ही हातांनी खुर्चीचा आधार व्यवस्थित घेतलाय आणि आता सावकाश आपल्याला जर दोन्ही पायात अंतर घेऊन ही एक्सरसाइज जमत नसेल तर आपल्याला आपल्या सोयीनुसार फक्त आपल्या पायाचा बॅलन्स सांभाळत एक्सरसाइज करायची आहे. तर सावकाश श्वास घेत मी आता माझा उजवा पाय वर उचलणार आहे. तर सावकाश या पद्धतीनं पाय वर उचललाय आणि आता काउंटिंग करायचंय. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. सावकाश पाय जागेवर. तर बऱ्याचदा पाय उचलताना आपल्याला पायाच्या मागच्या बाजूची मसल, त्याला हॅमस्ट्रिंग मसल असं म्हणतात, तर इथे बऱ्याचदा थोडा त्रास किंवा वेदना जाणवतात. जर आपल्याला जास्त प्रमाणात हे वेदना वाटल्या तर सावकाश पाय रिलॅक्स करायचा आहे. आता आपण डाव्या बाजूने करूयात. सावकाश पाय उचलताना दुसऱ्या पायावरती आधार व्यवस्थित, सपोर्ट व्यवस्थित घ्यायचा आहे आणि सावकाश आपला पाय उचलायचा आहे. सावकाश डावा पाय वर आणि आता आपण काउंटिंग करूयात. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. सावकाश पाय जागेवर. पुन्हा एकदा उजव्या बाजूने करूयात. सावकाश श्वास घेत पाय वर. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. दुसऱ्या बाजूने करूयात या प्रकारे. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. आता आपण जे काही व्यायाम केले त्याने आपल्या पायामधले स्नायू मजबूत केले, पण आपल्या सांध्यामध्ये जर stiffness असेल, कडकपणा असेल तर आपल्या हालचाली देखील तेवढ्याच लिमिटेड, मर्यादित राहतात. म्हणून आता बघूयात आपल्या गुडघ्यांची लवचिकता वाढवणारे पुढचे तीन व्यायाम प्रकार.
तर आपली पहिली एक्सरसाइज आहे हिल स्लाइड. तर हे एक्सरसाइज करण्यासाठी आपल्याला झोपलेल्या स्थितीमध्ये यायचं आहे. सुरुवातीला शरीर पूर्ण रिलॅक्स सोडायचं आहे, पायात थोडंसं अंतर घ्यायचं आहे आणि नंतर एक एक पाय हळूहळू आपल्याला गुडघ्यात वाकवत जवळ आणायचा आहे आणि सावकाश तो पाय पुन्हा सरळ करायचा आहे. आता पाय जवळ आणताना आपण जर आपल्याला जमत असेल तर पाय थोडासा वर उचलून देखील हा पाय जवळ आणू शकतो आणि आपल्याला जमत नसेल तर जमिनीवर घासत देखील हा पाय जवळ आणू शकतो. तर आपण एक्सरसाइज करून बघूयात. तर सावकाश आता हळूहळू टाचेच्या साहाय्याने सावकाश या पायाला जवळ घ्यायचंय. जर आपल्याला शक्य असेल तर थोडं उचलून घेतलं तरी चालेल आणि शक्य नसेल तर पाय टेकून घ्यायचंय. तर शक्यतो तुम्ही पाय टेकूनच घ्या. तर सावकाश हळूहळू हा पाय आपल्या जवळ आणायचा आहे या पद्धतीने आणि पाय जवळ आला की थोडंसं रिलॅक्स व्हायचं आहे आणि पुन्हा सावकाश हा पाय हळूहळू जमिनीवरती आपल्याला हळूहळू टेकवत सरळ करायचा आहे. आता हीच क्रिया आपण दुसऱ्या बाजूने करणार आहोत. तर आपण सावकाश आता हा पाय देखील उजवा पाय सावकाश जमिनीवर घसरत आपल्या जवळ आणायचा आहे. थोडा वेळ रिलॅक्स व्हायचंय ही पोझिशन घेतल्यानंतर आणि आता पुन्हा सावकाश हा पाय सरळ करायचा आहे.
तर आपण पुन्हा एकदा करून बघूयात. डाव्या बाजूने सावकाश श्वास घेत हळूहळू आपला पाय जवळ घ्यायचा आहे. क्रिया हळूहळू करायची आहे. ज्या मर्यादेपर्यंत आपला पाय जवळ येईल त्या मर्यादेपर्यंत तो जवळ आणायचा आहे आणि जिथे आपल्याला असं वाटतंय की आता हा गुडघा आपल्या जास्त वाकणार नाही तर तिथे थांबून घ्यायचंय, रिलॅक्स व्हायचंय, थोडा वेळ थांबायचंय आणि पुन्हा सावकाश हा पाय सरळ करायचा आहे या प्रकारे. आता पुन्हा एकदा उजव्या पायाने करूयात. श्वास घेत सावकाश पाय हळूहळू जवळ घ्यायचा आहे, थोडा वेळ रिलॅक्स व्हायचंय आणि सावकाश हळूहळू हा पाय सरळ करायचा आहे. तर आपल्या शक्यतो आपल्या टाचेवर थोडंसं घसरत घसरत पायाला सरळ करायचंय. तर पाय जवळ घेताना टाचेचा वापर करतच स्लाइड करत हा पाय जवळ आणायचा आहे आणि सरळ करताना देखील टाचेवरून स्लाइड करतच पाय सरळ करायचा आहे. तर बऱ्याच वेळा गुडघा वाकवताना तो अडकण्याची आपल्याला समस्या असते, तर यामध्ये आपल्याला हे हिल स्लाइड ही जी व्यायाम प्रक्रिया आहे, ही जी एक्सरसाइज आहे, तर ही आपल्याला इथे उपयोगी ठरणार आहे. तर फक्त एक्सरसाइज करताना प्रत्येकाने आपली मर्यादा लक्षात घेऊनच ही एक्सरसाइज करायची आहे. तर पुढची एक्सरसाइज आहे अँकल पंप. तर यामध्ये आपल्या पायाच्या पंजांची एक्सरसाइज आपल्याला वर आणि खाली या पद्धतीने करायची आहे. म्हणजे सावकाश हे पंजे आपल्या दिशेने वरती ओढायचे आहेत आणि नंतर सावकाश जमिनीच्या दिशेने जास्तीत जास्त आपल्याला ते खाली ताणायचे आहेत. तर या पद्धतीनं आपण ही हालचाल करूयात. प्रत्येक वेळेला ही हालचाल करताना ज्या वेळेला आपण आपल्या पायाचे पंजे आपल्या दिशेने ओढू तर थोडा वेळ एक ते दोन सेकंद स्थिर व्हायचंय आणि सावकाश पुन्हा ज्या वेळेला हे पंजे पुढच्या दिशेला आपण ताणून घेणार आहोत तर त्यावेळेला देखील एक ते दोन सेकंद त्या पोझिशनमध्ये स्थिर राहायचंय. तर आपण पाच वेळा ही एक्सरसाइज करूयात. तर सावकाश एक, एक, दोन, दोन, तीन, तीन, चार, चार, पाच, पाच. रिलॅक्स. तर या पद्धतीने आपण ही हालचाल एका वेळेला पंधरा ते वीस वेळा अशी करू शकतो. या हालचालीमुळे आपल्या पायामधील रक्ताभिसरण सुधारण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर आपल्या गुडघ्याभोवती काही सूज असेल किंवा काही सुन्नपणा असेल, stiffness असेल तर हा कमी होण्यासाठी देखील ही हालचाल आपल्याला अतिशय उपयुक्त ठरते. ही हालचाल आपण कुठेही बसून करू शकतो.
ही हालचाल करताना शक्यतो सकाळी उठल्यानंतर, दुपारी निवांत असताना किंवा रात्री झोपण्यापूर्वी करावी, म्हणजे आपल्या पायामधील सर्क्युलेशन इम्प्रूव्ह होण्यासाठी आपल्याला नक्कीच मदत होईल. तर आपली पुढची एक्सरसाइज आहे मिनी स्क्वॅट. तर यामध्ये आपल्याला भिंतीचा आधार घेत सावकाश खाली बसलेल्या स्थितीमध्ये यायचंय. खाली येताना अतिशय सावकाश थोडंसंच खाली यायचंय, एक तीस डिग्री अँगल पर्यंतच आपल्याला खाली यायचंय. तर यासाठी मी सावकाश भिंतीपासून एक ते सव्वा फूट अंतर पुढे उभे राहणार आहे आणि आता हातांचा आधार घेत सावकाश आपल्याला भिंतीला टेकायचंय. आता हळूहळू सावकाश आपल्याला या प्रकारे खाली यायचंय. खाली येताना इथपर्यंतच खाली यायचंय. आपल्या गुडघ्यामध्ये हे खाली येताना जर वेदना होत असतील तर आपल्याला थांबून घ्यायचंय. आता सावकाश ह्या पोझिशनला आलं की मनातल्या मनात आपल्याला पाच अंक काउंट करायचे. तर मी काउंटिंग करतेय. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. सावकाश पुन्हा एकदा हाताचा आधार घ्यायचा आहे आणि हळूहळू पुन्हा एकदा सरळ व्हायचंय. खाली येताना जितकं खाली येता येईल तेवढंच खाली यायचंय. जर आपल्याला या मर्यादेपर्यंत खाली येता येत असेल तर फक्त इथपर्यंतच खाली यायचंय. यापेक्षा जर जमत असेल तरच थोडंसं खाली जायचंय. खाली येताना आपल्या पायाच्या गुडघ्याचा अँगल आपल्याला नव्वद अंशापर्यंत आणायचा नाही. म्हणजे बऱ्याच वेळा काही ठिकाणी इथपर्यंत खाली आपण येऊन देखील व्यायाम प्रकार केले जातात, पण आपल्याला एवढं खाली यायचं नाहीये. तर सावकाश थोडंसं वरती म्हणजे इथपर्यंत या पोझिशनलाच आपल्याला खाली यायचंय आणि ते स्थिर व्हायचंय. पाच अंक आपल्याला थांबता येत नसेल तर सुरुवातीला दोन अंक किंवा तीन अंक आपण थांबलो तरी चालणार आहे. तर सावकाश आपण पुन्हा एकदा करून बघूयात मिनी स्क्वॅट. तर यासाठी सावकाश हाताचा आधार घेत आपण हळूहळू खाली यायचंय. सावकाश. आता या पोझिशनला आल्यानंतर थोडा वेळ तिथे थांबायचंय. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. सावकाश भिंतीचा आधार घेत पुन्हा एकदा सरळ व्हायचंय. पुन्हा एकदा आपण करून बघूयात. सावकाश हळूहळू खाली यायचंय. आता आहे त्या स्थितीला आपल्याला रिलॅक्स थांबायचंय. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. सावकाश हाताचा आधार घेत भिंतीला सपोर्ट घेतच सरळ व्हायचंय. शक्यतो जर आपला तोल जात असेल, आपल्याला काही समस्या असतील तोल जाण्याचे, तर आपण एक्सरसाइज नाही केली तरी चालणार आहे. जर कुणी आपल्यासोबत उपस्थित असेल तर त्यांच्या उपस्थितीमध्येच आपण एक्सरसाइज करू शकता. आतापर्यंत आपल्या गुडघ्याच्या आरोग्यासाठी आपण काही व्यायाम पाहिलेले आहेत.
हे व्यायाम आपल्या गुडघ्याच्या आरोग्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहेत, पण त्याबरोबर काही सवयी देखील आपल्यासाठी अतिशय महत्त्वाच्या आहेत. तर चला बघूयात आपल्या गुडघ्यासाठी काही महत्त्वाचे उपयोगी टिप्स. टिप नंबर एक, की कोणतीही हालचाल करताना ही हळूहळू करा, झटका देत हालचाल करणं टाळा. म्हणजे बऱ्याच वेळा उठताना किंवा बसताना घाईघाईमध्ये झटक्याने उठणं, झटक्याने बसणं असं होतं. तर आपल्याला जाणीवपूर्वक आपल्या प्रत्येक हालचालीकडे लक्ष द्यायचंय आणि प्रत्येक हालचाल हळूहळू करायची आहे. ही गोष्ट, ही टिप ही ऐकताना जितकी साधी वाटतीये पण ही तितकीच महत्वाची आहे.
टीप नंबर
नंबर दोन, जिना चढत असताना रेलिंगचा आधार घेत जिना चढा. कारण जर आपण रेलिंग पकडून जिना चढ उतर केला तर आपल्या गुडघ्याच्या सांध्यावरचा ताण कमी होण्याला मदत होईल आणि त्यामुळे आपल्या गुडघ्याचं आरोग्य निश्चितच चांगलं राहील. आता टिप नंबर तीन, जास्त वजन टाळा. कारण आपल्या शरीराचं वजन वाढलं की ह्या वजनाचा ताण आपल्या गुडघ्यावर जास्त प्रमाणामध्ये वाढतो. त्यामुळे आपलं वजन वाढणार नाही याकडे आपल्याला लक्ष द्यायचंय आणि यासाठी आपल्याला आपल्या आहाराकडे देखील लक्ष द्यायचंय. आपलं वजन कमी करण्यासाठी आपल्याला मदत व्हावी यासाठी मी वजन कमी करण्यासाठी दहा उपाय या प्रकारचा व्हिडिओ बनवलेला आहे आणि याची लिंक मी आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर आपण हा व्हिडिओ बघून या पद्धतीनं जीवनशैलीचा वापर आपल्या आयुष्यामध्ये करून आपलं वजन कमी करण्यासाठी नक्कीच प्रयत्न करावा. आता टिप नंबर चार, की नियमितपणे चालण्याचा सराव करावा. चालणं हा एक उत्तम व्यायाम आहे, त्यामुळे आपल्या जीवनामध्ये कमीत कमी दहा ते पंधरा मिनिटं चालणं याचा अंतर्भाव करावा. चालल्यामुळे आपल्या पायामधील रक्तप्रवाह सुधारतो, त्याचबरोबर आपल्या गुडघ्यामधील सांधे बळकट व्हायला देखील मदत होते. आता टिप नंबर पाच, आपले गुडघे उबदार राहतील याची काळजी घ्यायची आहे, विशेषतः थंड हवामानामध्ये, हिवाळ्यामध्ये. आपले गुडघे थंड हवामानामध्ये देखील उबदार राहतील अशा प्रकारे आपल्या गुडघ्यांभोवती उबदार अशा पट्टी गुंडाळा किंवा बाजारामध्ये थर्मल नी स्लीव्ज मिळतात त्या देखील आपले गुडघे उबदार ठेवण्यासाठी आपण वापरू शकतो. ही माहिती आणि हे व्यायाम आपल्याला उपयुक्त वाटले असतील तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच कळवा. या व्हिडिओच्या माध्यमातून ज्यांना गुडघ्यांचे त्रास आहेत अशा व्यक्तींना मदत व्हावी असं जर आपल्याला वाटत असेल तर हा व्हिडिओ आपण शेअर देखील करू शकता. आणि हो, आपण अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपण सर्वांनी आपला अमूल्य वेळ देऊन हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि आरोग्यपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपल्या गुडघ्यांचे आरोग्य वाढवण्यासाठी मी सांगितलेले व्यायाम प्रकार करा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.